जय शिवराय मित्रांनो, आज आपला आथरायच्या नळ्या. इथं आपण काही दिवसापूर्वी रोप लागवड केली होती. जवळपास त्याला 20 ते 22 दिवस झाले आहेत आणि आज त्याला आपल्याला नळ्या आथरून घेणं आहे. आणि रोप बरंचसं सट झालेलं आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, रोप सट झालेलं आहे आपलं. आणि आपण लगेच हे बघा आथरून घ्यायला नळ्या आणि तुम्हाला पण दाखवतो. कसं वाटलं मित्रांनो आपलं जुगाड? दाखवते. हे बघा, ह्या पाईपाच्या साहाय्याने आपण असं ह्याच्या मधात असं पाईप घातला का नळी ऑटोमॅटिक पुढं चलती. आपण असं थोडंसं असं बिंगिलं ना, लगेच पुढं एक जण वडलं ना, लवकरात लवकर असं जुगाडाने काम लवकरात लवकर होतं. जुगाड आवडलं की नाही नक्की सांगा आणि कमेंट करा. कसं वाटलं मित्रांनो जुगाड? बघू शकता. सगळ्यांना नळ्या आतरणं झालेल्या आहेत आपल्या आणि आपण गाई पण बांधून घेतल्या. आता घेतो गाईला वैरण टाकून जातो आता गावात. बघू शकता, गाई पण बांधून घेतल्या सगळ्या आपण. आता त्यांना टाकायचे वैरण. हे समोर वाड आहेत, देतो टाकून. बघू शकता, आपण सगळी गुट्टे काढून झाले. आपण टाकतो जनावराला आता. चल गाडगी. बघू शकता, आपण वैरण घेतले गायला टाकून. आता आता राहिले दोन, त्यांना पण टाकतो.
बघू शकता, सगळ्या गाईला वैरण टाकून घेतली आपण. हा ब्लॉग इथे जाण करतो. भेटू आपण असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये.